अहो नाही.
बाबा, अहो, हे काय करताय तुम्ही?
अगं काय नाही ग, लोकांनी जरा गाडा लावायला तिथं पार्किंगला मदत करायला.
बाबा, काही गरज नाही हो ह्या सगळ्याची, तुम्ही आत चला ना.
काय हे आपल्या घरचं काम आहे, गरीबाला कामाची लाज नसते या बाळा. माझ्या पोरीच्या घरचं काम आहे ना, तिच्या कामाला थोडाफार हातभार लागला तर माझ्यासाठी चांगलीच गोष्ट आहे का नाही हा? आणि तू इथं काय करायलीस? अगं घरात किती कामं असतील, जा की तू तिथं.
बाबा, अहो, या सगळ्याची खरंच गरज नाही, तुम्ही चला ना आत प्लीज.
अगं नग सगळीकडे असा आकवादीपणा करू, मी जा म्हणतोय ना, मी येतोय मागणं, जा हो मोर. हा या.
आता मंगळागौर, खरेचीच सगळी नाटकं आणि तिचीच सगळी हौस. मला तिच्याबरोबर पूजा करण्यात काडीचा इंटरेस्ट नाहीये. पण आता ह्या आबांना कोण सांगणार? काय जेव्हा तू असं म्हणतेस तेव्हा डेफिनेटली काहीतरी असतं.
कुठे काय? हो बाजूला आता, कारण मला आवरायचं.
होईल ना मग, मी पण रेडीच होतो ना, माझं झालं की होईल.
चांदेकर, मी तुला व्यवस्थित रिक्वेस्ट करते हा, त्यामुळे प्लीज बाजूला हो.
हा ठीक आहे, होतो.